नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
मिरज बेळगाव दैनंदिन पॅसेंजर विशेष गाड्या नियमित करण्यास मान्यता. मिरज बेळगाव मिरज विशेष गाड्यांचं नियमितीकरण करण्यात आलंय. रेल्वे बोर्डानं गाडी क्रमांक शून्य त्र्याहत्तर शून्य एक, शून्य त्र्याहत्तर शून्य दोन बेळगाव मिरज बेळगाव आणि शून्य त्र्याहत्तर शून्य तीन, शून्य त्र्याहत्तर शून्य चार बेळगाव मिरज बेळगाव अनारक्षित दैनंदिन पॅसेंजर विशेष गाड्या नियमित करण्यास मान्यता दिली आहे. त्यानुसार या गाड्यांना नवीन क्रमांक देण्यात आले. गाडी क्रमांक एक्कावन्न चारशे एकसष्ट, एक्कावन्न चारशे बासष्ट बेळगाव मिरज बेळगाव आणि एक्कावन्न चारशे त्रेसष्ट ऑब्लिक एक्कावन्न चारशे चौसष्ट बेळगाव मिरज बेळगाव दैनंदिन पॅसेंजर गाड्या अनुक्रमे गाडी क्रमांक एक्कावन्न चारशे एकसष्ट बेळगाव मिरज दैनंदिन पॅसेंजर पावणे सहा वाजता बेळगावहून सुटेल आणि त्याच दिवशी नऊ वाजता मिरजला पोहोचेल. या नियमित गाड्यांची अंमलबजावणी पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून करण्यात आली. यामुळे बेळगाव आणि मिरज दरम्यान अनारक्षित प्रवाशांसाठी सोयीस्कर दैनंदिन पॅसेंजर सुविधा उपलब्ध होईल. याचा स्थानिक प्रवाशांनी व नागरिकांनी लाभ घ्यावा, असं आवाहन रेल्वे प्रवासी संस्थांचे कार्याध्यक्ष संदीप शिंदे, उपाध्यक्ष राजेंद्र पाटील, नंदकुमार गौड, सोपान भोरावत, वाय सी कुलकर्णी, मधुकर साळुंखे, पंडितराव कराडे तात्या, पांडुरंग लोहार व एकनाथ पोतदार यांनी केले. मागणीचं दखल घेऊन दिवाळीच्या सणासुदीच्या काळात दक्षिण पश्चिम रेल्वेच्या हुबळी विभागाकडून मिरज बेळगाव मिरज विशेष गाडीचे पॅसेंजर म्हणून सुरू करण्यात आले. रेल्वे प्रशासनाचे आभार मध्य रेल्वे मुंबई क्षेत्रीय सल्लागार समिती सदस्य किशोर भोरावत यांनी व्यक्त व्यक्त केलं.